सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गेल्या 38 वर्षात 2200 कोटीच्या ठेवी होत्या आणि गेल्या 2.25 वर्षात 740 कोटी ठेवींची ऐतिहासिक वाढ करून 3000 कोटी ठेवींचा टप्पा पार केला आहे. या जिल्हा बँकेनं जिल्हावासियांसह ग्राहकांच्या मनात एक भक्कम विश्वास निर्माण केलाय. बँकेच्या संचालक मंडळाने केलेलं काम, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतलेली मेहनत, जनतेने दाखवलेला विश्वास यामुळेच ही बँक प्रगतीच्या शिखरावर आहे. या वर्षात महिलांसाठी नाविन्यपूर्ण कर्ज योजना आणि मार्च 2025 अखेर या बँकेचा व्यवसाय 6000 कोटींवर नेण्याचा निर्धार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, बँकेचे तज्ज्ञ संचालक आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेच्या संचालक मंडळाने केलेल्या कामामुळे गेल्या 2.25 वर्षात ठेवी, कर्ज व्यवहार, बँकेची उलाढाल, बँकेचा नफा या सर्वच व्यवहारात ही जिल्हा बँक राज्यात अग्रणी राहिली आहे. प्रहार डिजिटलसाठी बाळ खडपकर, सिंधुनगरी.